गणेश मूर्तीची निवड कशी करावी?
जे गणपतीच्या हातामध्ये आयुध असतात ती सुद्धा असावीत. त्यांचे दुधाने पाय धुवावेत. गणपतीला औक्षण करावं. पण मग मूर्ती तिथे ठेवलेली आहे, स्थापना झालेली आहे, मग तिथे काहीतरी करायला जातात, असं चुकूनही करू नाही.
हो. घरात गणपती कशा पद्धतीने आणावा?
मग पार्वती माता खुश होऊन गणपती बाप्पांना मोदक देते.
मग सुतक आले असल्यास गणपतीची पूजा कशी करावी? काही कारणामुळे घरात पुरुष नसतील तर गणपतीची स्थापना कशी करावी?
विचार करून ह्या गोष्टी करायच्या आहेत.
समजा आपण पहिल्यांदा घरी गणपती बसवत आहोत तर मग दुसऱ्यांनी गणपती आणून बसवावा असे काही आहे का? गणेश मूर्ती भंग पावल्यास मूर्तीची पूजा करावी का?
बापरे, आता अपशकून घडला, आता काही होईल. त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन गणपतीने त्यांना आशीर्वाद दिला आहे.
गणेश विसर्जनाची विधी आम्हाला सांगाल का? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बाप्पांच्या आगमनाची चाहूल तर सर्वांनाच लागली आहे, कारण थोड्याच दिवसात आपले बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. तर बाप्पांची यथासांग पूजा कशी करावी हे आज आपण सौ स्नेहल वैद्य यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, तुमचे आमच्या चॅनेलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. <laughs> Madam, आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की गणेश चतुर्थी साजरा करण्यामागचं खरं कारण काय आहे?
Thank you. गणेश चतुर्थी आपण का साजरी करतो याच्यासाठी एक गोष्ट आहे, ती मी तुला आधी सांगते. हा प्रिया, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे.
हो हो.
पार्वतीने आपल्या मळीपासून एक मूर्ती तयार केली आणि तिच्यामध्ये प्राण ओतले. ठीक आहे. आणि त्याला आपला दरवाजाच्या बाहेर उभं केलं की मी अंघोळ करत आहे, कुणालाही आत येऊ देऊ नकोस.
हं, हं. हं.
त्याने त्याच्या आईचं पूर्ण मनापासून ऐकायचं असंच ठरवलं होतं. ठीक आहे. त्याप्रमाणे तो अगदी आईच्या शब्दाला जागणारा होता. विनायक नाव होतं. ठीक आहे. त्यांना बाहेर उभं केलं आणि पार्वती स्नानासाठी निघून गेल्या.
हं.
काही वेळामध्ये महादेवांचं आगमन तिथे झालेलं आहे. ठीक आहे.
अच्छा.
तर गणपती बाप्पा आपले <laughs> आईची अगदी मानणार शब्दप्रमाण अगदी, हां, त्यांनी त्यांना आत जाण्यापासून रोखलं की तुम्ही आत नाही जाऊ शकत.
हं.
त्याला काहीच माहीत नव्हतं की हे आपले वडील आहेत किंवा काही, हो की नाही.
हं, हं. हो ना. हं.
तर त्याने फक्त आईने दिलेला शब्द पाळायचा आहे. ठीक आहे. त्याप्रमाणे त्याने वर्तन केलेलं आहे. ते जेव्हा तो ऐकत नव्हता त्यावेळेस त्यांनी एकदा दोनदा विनवणी केली की मला जायचं आहे, तू मला रस्ता सोड, मला पार्वतीकडे जायचं आहे.
हं, हं. अच्छा.
त्यांनी काही केला, ऐकलंच नाही.
हं.
मग शेवटी महादेवांना राग अनावर झाला आणि त्यांनी त्रिशूळाने गणपती बाप्पाचा आपल्या शिरच्छेद केलेला आहे. ठीक आहे.
बरोबर. हं.
स्नान आटोपून आल्यानंतर पार्वती देवी बाहेर आल्या आणि त्यांच्या पुत्र स्वरूप ज्याला दिलेलं होतं त्याची अवस्था पाहून त्या अतिशय क्रोधित झाल्या आणि जगात आपण म्हणून आपण सर्वत्र प्रलय माजला.
बापरे!
सर्व देवतांना सगळ्यांना प्रश्न पडला की आता अजून काही वाईट होतंय की काय, हे पार्वती माता खूप चिडलेल्या आहेत. हां, मग त्यांनी विनवणी केली महादेवांना की तुम्ही हे केलं, काहीतरी पर्याय काढा, याच्यामध्ये मार्ग काढा, पार्वती मातेला शांत करा.
हं.
त्यावेळेस महादेवांनी देवगणांना सांगितलेलं आहे की तुम्ही पृथ्वीतलावरती जा, जे कोणी पहिले दिसेल त्याचं शिरच्छेद करून इथे घेऊन या.
हं. हं.
त्याप्रमाणे देवगण आपले गेलेले आहेत पृथ्वीतलावरती आणि त्यांना एक हत्ती दिसला, गज विहार करत होता जंगलामध्ये आणि त्यानंतर त्यांनी हत्तीचा शिरच्छेद केलेला आहे.
हं. हं.
ठीक आहे. आणि ते शिर जे आहे ते आपल्या गणपती बाप्पांना प्रदान केलेलं आहे आणि मग पुन्हा त्याच्यामध्ये प्राण आणलेले आहेत. ठीक आहे.
हं, हं.
आणि मग ज्या वेळेस हे समोर होताना पाहिलेलं आहे, कुठेतरी पार्वतीचा रागही शांत झाला आणि हे ज्या दिवशी घडलं त्या दिवशी ही गणपतीची पूजन, गणपती बसवणे, तेव्हापासून ह्या गोष्टी गणपतीला जन्म आपण म्हणतो ना तो साजरा झालेला आहे.
हं.
तर जेव्हा ही गोष्ट होते त्यावेळेस महादेव गणपतीला एक वर देतात की कोणत्याही कार्याची सुरुवात तुझ्याशिवाय होणार नाही.
हं, हं. हं.
हा वर गणपती बाप्पांना आपल्या दिला गेलेला आहे.
वाह!
अशा पद्धतीनं मग त्यावेळेस गणपतीचं आपण म्हणूया ना जन्म कसा झाला काय, ही सगळी कथा पुराणांमध्ये दिलेली आहे.
हं, हं. अच्छा. गणेशोत्सव साजरा करण्याची प्रथा केव्हा सुरू झाली आणि कोणी केली?
गणेश उत्सव हा आपल्याकडे पहिल्यापासून साजरा केला जात होता. त्याला सार्वजनिक स्वरूप जे आहे हे लोकमान्य बालगंगाधर टिळक यांनी दिलेलं आहे.
हं.
1893 साली गणेश उत्सव हा सार्वजनिक स्वरूपात साजरा केला गेला. ह्याला पण एक कारण होतं, कारण पूर्वीच्या काळी असं एकत्रीकरण हे केलं जात नव्हतं.
हं.
हां, आणि त्यावेळेस अत्याचार आणि हे खूप लोक इंग्रजांनी जे काही हे तर आपल्याला इतिहास सगळा माहितीच आहे, बरोबर.
हं. माहितीच आहे. हो.
तर हे एक देवाच्या बाबतीत जेव्हा उत्सव जेव्हा साजरे केले जात होते त्याला कोणी बंधनं किंवा काहीही प्रॉब्लेम येत नव्हता.
हं.
म्हणून मग ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्यावेळेस त्यांनी सार्वजनिक स्वरूप दिलं गेलं आणि त्यामुळे लोकांचं एकत्रीकरण हे केलं गेलं. म्हणून 1893 साली गणपती उत्सवाची सुरुवात झालेली आहे. उत्सवाचं स्वरूप दिलं गेलं.
हं, हं. गणेश मूर्तीची निवड कशी करावी?
जेव्हा आपण गणपती घरामध्ये आणणार आहोत तर त्याआधी काय बघणं गरजेचं आहे, मूर्ती इतक्या रेखीव आणि खूप सुंदर बनवतात. हां, म्हणजे प्रत्येक मूर्ती हवी हवीशी वाटते.
हो ना.
काय जिवंतपणा त्या मूर्तींमध्ये असतो बघितलंस तू?
हो ना.
खूप मूर्ती छान असतात. फक्त माझं एक म्हणणं आहे की आजकाल पर्यावरणाला धोका होऊ नाही म्हणून शाडू मातीची जर मूर्ती तुम्ही घरामध्ये बसवलीत तर ते जास्त चांगलं राहतं आणि प्रत्येक मूर्ती रेखीव असते.
हं, हं. हं, हं. हो ना.
त्यानंतर गणपतीचे हात व्यवस्थित आहेत ना किंवा या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित बघून आणा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला स्वतःला झेपेल एवढी मूर्ती तुम्ही घ्या.
हं. हं.
अदरवाईज, कारण मी खूप ठिकाणी पाहिलेलं आहे खूप जड होते मूर्ती, मग ते कुठेतरी धक्का लागू शकतो.
हो. हं.
त्यासाठी जेवढं तुम्हाला काळजी घेता येईल तेवढा प्रयत्न करा. शक्यतो गणपती बसलेल्या स्वरूपात असावा, ठीक आहे.
हं, हं.
उभ्या स्वरूपात गणपतीची मूर्ती नसावी. गणपतीच्या हातामध्ये आयुध असतात ती सुद्धा असावीत.
हं.
आणि मी आत्ता म्हटलं तसं की उभ्या स्वरूपात कुठलीही गणपतीची मूर्ती नसावी.
अच्छा. आता वेगवेगळ्या देवी रूपातील पण गणेश मूर्ती आपल्याला मिळतात.
हां हां
जसे की रुद्र अवतारातील मूर्ती असो किंवा दत्ता अवतारातील गणेश मूर्ती असो, तर तशा वेगळ्या अवतारातील मूर्ती पूजलेले चांगले का?
हो हो हो, काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे आपण पूजू शकतो?
हो हो, प्रत्येकाचा शेवटी आवडीचा भाग आहे की आपल्याला कशा पद्धतीची मूर्ती आवडते आहे त्यानुसार.
हं.
फक्त कसं मी मगाशी पण आपण बोललो, श्रद्धेने जे कराल ते नक्कीच तिथपर्यंत पोहोचणार आहे.
हं.
त्यामुळे श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे.
बरोबर. घरात गणपती कशा पद्धतीने आणावा?
गणपती घरात आणण्यासाठी एक अतिशय उत्तम आपण म्हणूया ना, घरगुती कशा पद्धतीनं आणायचं आहे हे मी तुला सांगते.
हं.
जेव्हा गणपती आपण आणायला जातो, गणपतीचे पार्थिव, त्यावेळेस गणपतीचा चेहरा हा झाकलेल्या स्वरूपात असावा. त्याने आणल्यानंतर आपलं घरच पहिलं पाहिलं पाहिजे.
हो.
ठीक आहे. रुमाल म्हणून बघ खूप ठिकाणी गणपतीच्या चेहऱ्याला रुमाल बांधून आणला जातो, बरोबर?
हां. हो ना.
हां, ज्यावेळेस तू आणि वाजत गाजत आणणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं.
आपण म्हणू ना की स्वागत करतोय आपण गणपतीचं, हां, छान वाजत गाजत आणावं, हां, जल्लोषात स्वागत करावं.
जल्लोषात स्वागत करायचं.
आणि घरी आणल्यानंतर ज्यांच्या हातात मूर्ती असेल त्यांचे दुधाने पाय धुवावेत.
हं, हं.
हां, पाय धुवावेत, गणपतीला औक्षण करावं.
हं.
रुमाल जेव्हा आणल्यानंतर फर्स्ट ऑफ ऑल त्यांचा रुमाल काढणं गरजेचं आहे चेहऱ्यावरचा.
हं, हं.
गणपतीला औक्षण करायचं आहे, आणणाऱ्याचे पाय धुवायचे आहेत आणि मग गणपती बाप्पांना घरामध्ये त्यांचं आगमन होणं गरजेचं आहे. आणल्यानंतर तुम्ही तुमचं घर आधी, त्याच्या आधी सगळं घर तुम्ही स्वच्छ साफ करून ठेवणं गरजेचं आहे.
हं.
गणपती बाप्पांना जिथे तुम्हाला विराजमान करायचं आहे तिथली पण सगळी सुशोभन तुमचं होणं गरजेचं आहे.
हं.
ठीक आहे. तर मग ह्या गोष्टी ज्या आहेत ना, हे सगळं तुम्ही आधी करणं खूप गरजेचं आहे. घरात आणल्यानंतर आपलं घर सगळं गणपती बाप्पांना दाखवायचं आहे आणि मग त्यांना ज्या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे आसन त्यांच्यासाठी, तिथे स्थापना त्यांची करायची असते. ठीक आहे. आणल्यानंतर देवघरात देवासमोर थोड्या वेळ ठेवायचं आहे.
हं.
ज्या मंडपात तुम्ही त्यांना ठेवणार आहात तिथे आसन जे असेल त्याच्यावरती थोड्या अक्षदा ठेवायच्या आहेत आणि मग त्यानंतर गणपती बाप्पांना तिथे स्थापन करायचं आहे.
हं, हं.
ठीक आहे. आता गणपतीच्या मूर्ती आपण जसं घरामध्ये देवांना अंघोळ घालतो रोज, बरोबर, तसं करणं गणपती बाप्पांना शक्य नाही आहे.
हो.
ठीक आहे.
हं.
मग स्थापना करतानाच ना, जसं मगाशी मी तुला बोलले हरतालिकेचं जे व्रत करतो सेम अगदी आपल्याला करायचं आहे. आधी संकल्प करायचा आहे.
हं, हं.
कुठल्याही लक्षात घे, कुठलाही सण उत्सव असू दे किंवा व्रत असू दे, हे करताना आधी संकल्प करणं खूप गरजेचं आहे.
हं.
हां, भले मग तुमची इच्छा काही असो अगर नसो, पण आधी संकल्प करायचा, मी तुझं पूजन करतो आहे.
हं. हं.
त्यानंतर सेम गणपती आपण मूर्ती ठेवणार आहोत त्याच्या आधी सुपारी स्वरूपात गणपतीची पण स्थापना करणं गरजेचं आहे. विड्याचं पान, त्याच्यावरती नाणं आणि मग सुपारी ह्या पद्धतीत पण तिथे ठेवलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर गणपती बाप्पांना मी मगाशी बोलले तसं की आधी अक्षदा खाली ठेवायच्या आहेत आणि मग गणपती बाप्पांना तिथे स्थापना त्यांची करायची आहे.
हं.
आणि जसं मी म्हटलं तसं फुलांनी गणपतीला दूध आणि पाणी अगदी थोडं थोडं व्हायचं आहे आणि नंतर हार तुम्ही जे काही श्रद्धेने करणार आहात आणि मोदकांचाही नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीनं गणपती बाप्पांना घरामध्ये स्थान द्यायचं आहे. एक फक्त अशी काळजी घ्यायची आहे ना की बऱ्याच ठिकाणी असं होतं की घेतात सगळेजण काळजी, नाही असं नाही, पण डेकोरेशनमध्ये कधीतरी काहीतरी चुकलं, पण मग मूर्ती तिथे ठेवलेली आहे, स्थापना झालेली आहे, मग तिथे काहीतरी करायला जातात, असं चुकूनही करू नाही.
हं. हो. हं, हं.
जे काही करायचं तुम्हाला हे गणपती बसवण्याआधीच करायचं आहे. कुठल्याही पद्धतीनं गणपती हलला नाही पाहिजे, कारण आपण स्थापना केलेली असते, प्रतिष्ठापना केलेली असते, त्यामुळे गणपती कुठल्याही कारणास्तव हलणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे.
हं, हं.
गणपती स्थापनेनंतर गणपतीची आरती होणंही तितकंच महत्त्वाचं आहे. गणपतीची सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम आरती करावी. गणपतीला पूजेमध्ये लाल फूल आणि 21 दुर्वाही व्हाव्यात. गणपतीला लाल फूल हे अतिशय प्रिय आहे. मग असं काही नाही आहे जास्वंदीच हवं, गुलाब पाहिजे, कुठल्याही फुलापैकी लाल फूल तुम्ही गणपतीला वाहू शकता.
फुलं आपण वाहू शकतो. हं.
बऱ्याच ठिकाणी मी दुर्वांचा हार पाहिलाय, तोही खूप छान दिसतो.
हो.
आणि शेवटी मगाशी मी म्हटलं तसं हा प्रत्येकाचा श्रद्धेचा प्रश्न आहे, त्याप्रमाणे हारही गणपतीला व्हायला तरी चालतो.
बरोबर. आत्ताच तुम्ही आम्हाला सांगितलात की गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पांना मोदक खूप प्रिय आहेत.
हो हो,
तर मग त्यामागे काय कारण आहे? बाप्पांना मोदकच का प्रिय आहेत?
हां, सांगते. ह्याविषयी ना आपल्या पद्मपुराणामध्ये कथा आलेली आहे.
अच्छा.
हां, अत्री ऋषींची पत्नी अनुसया हिने महादेवांची फॅमिली जेवणासाठी बोलवलेली आहे.
हं. हं.
तर त्यावेळेस तिने सर्व पंचपक्वान्न जेवायला केले होते, सगळं व्यवस्थित केलं होतं आणि आपले महादेव, कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पा आपले जेवणासाठी तिथे गेलेले आहेत. ठीक आहे. तर मग त्यांनी मोदक केलेले होते.
हं.
हां, आणि सगळं जेवण झालं तरी त्यांची भूक काही शमेना.
हं.
मग अशा वेळेस जेव्हा त्यांना मोदक दिले गेले, मोदकांनी त्यांची भूक शमलेली आहे, तेव्हापासून गणपतीला मोदक वाहिले जातात. दुसरी गोष्ट अशी आहे आपल्या पुराणांमध्ये की ही माहिती आहे सगळ्यांना, शंकर आणि पार्वती कैलासावर जेव्हा बसलेले असतात त्यावेळेस महादेव सांगतात की दोघाही मुलांना पृथ्वी प्रदक्षिणा करून येण्यासाठी सांगतात.
हं.
कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पा यांना पृथ्वी प्रदक्षिणा करायला सांगतात.
हो.
हे आपले आपले वाहनांवरती कार्तिक स्वामी मयुरावर बसून निघतात पृथ्वी प्रदक्षिणेला आणि गणपती बाप्पा एकदम शांत बसून, त्यांना कुठलीही लगबग नव्हती, काही नव्हतं, काही नव्हतं. कार्तिक स्वामी आपले निघतात, आपले मयुरावर बसून त्यांचीच प्रदक्षिणा सुरू होते.
हं.
थोडा वेळ गेल्यानंतर गणपती बाप्पा उठतात, आपले मूषकावरती स्वार होतात आणि पूर्ण आई वडिलांना त्यांच्या पार्वती मातेला आणि महादेवांना पूर्ण प्रदक्षिणा करतात. तेव्हा महादेव म्हणतात की तू हे असं आम्हाला नाही सांगितली तुला प्रदक्षिणा करायला, मी तुला पूर्ण भ्रमण करायला, पृथ्वी प्रदक्षिणा करायला सांगितली होती.
हं.
तेव्हा गणपती बाप्पा असं उत्तर देतात की मी माझे आई-वडील हे माझ्यासाठी सर्वस्व आहेत, त्यांना मी प्रदक्षिणा केली, ही पृथ्वी प्रदक्षिणासारखं केल्यासारखंच आहे.
हं.
म्हणून मग पार्वती माता खुश होऊन गणपती बाप्पांना मोदक देते.
<chuckles> अरे वाह!
हां, आणि मोदक, हां, मग तेव्हापासून म्हणतो ना आपण गणपती बाप्पांना मोदक हे खूप आवडतात.
<chuckles> हां. हं. ही खरी कहाणी आहे तर.
हो, हो.
मॅडम, सोवळे नेसूनच गणपतीची स्थापना करावी असे काही आहे का?
हो, हे खरंच योग्य आहे आणि तशीच स्थापना करणं गरजेचं आहे.
हं.
पण काय कसं आहे ना, की प्रत्येकालाच ते जमतं असं नाही आहे.
हं.
मग अशा वेळेस तुम्ही धूत वस्त्र परिधान करावं. धुतलेलं कपडा किंवा सलवार कुर्ता घालून, पण ते धुतलेलं असावं किंवा नवीन असावं.
हं. बरं.
हां, अशा याच्यामध्ये जरी तुम्ही गणपतीचे पूजन केलं तरीही चालेल.
अच्छा. काही कारणामुळे घरात पुरुष नसतील तर गणपतीची स्थापना कशी करावी?
घरामध्ये पुरुष नसेल तर मग घरातल्या स्त्रीला हा अधिकार आहे, तीही गणपतीची स्थापना करून, आरास करून गणपतीचा उत्सव साजरा नक्कीच करू शकते.
हं, हं.
घरातल्या स्त्रीने गणपतीची स्थापना करावी हे तितकंच खरं आहे. पण जर इन केस जर अडचण असेल, अडचणीच्या काळामध्ये आपण पूजन हे टाळतो, नाही केलेलं चालत, तर मग अशा वेळेस तुम्ही नातेवाईकाकडनं किंवा तुमच्या विश्वासू व्यक्तीकडनं जरी गणपतीची स्थापना करून घेतली तरीही चालते.
हं, हं. अच्छा. मग सुतक आले असल्यास गणपतीची पूजा कशी करावी?
ज्यावेळेस सुतक येतं त्यावेळेस गणपतीचे पूजन केलेले चालत नाही घरातल्या व्यक्तींनी.
हं.
मग अशा वेळेस तुम्ही परत आत्ता मी बोलले तसं की तुमच्या ओळखीचे जे आपण म्हणू मित्र परिवार असतो, मैत्रिणी असतात, यांच्यापैकी कोणाकडूनही तुम्ही ते शक्यतो पुरुष असेल तर जास्त चांगलं, तर त्यांच्याकडून गणपतीची पूजन करावे.
हं, हं. हं.
आणि तुम्ही ज्या दिवशी तुमचा गणपती विसर्जन होणार आहे, 1.5 दिवसाचा असेल, 5 दिवसाचा असेल, 10 दिवसाचा असेल, त्यावेळेस गणपती विसर्जन त्या व्यक्तीकडनं करून घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
हं. अच्छा.
पण तुम्हाला पूजनाचा अधिकार नाही आहे.
हं.
ज्यांना सूतक असतं त्यांना पूजनाचा अधिकार नसतो.
हो का?
अधिकार म्हणजे कसं की तो दुखवटा असतो ना, तर मग ते नाही चालत देवाचं.
हं. बरोबर.
हां, सण नाही, हां एक्झॅक्टली, सण नाही केलेला चालत.
चांगले काहीतरी आपण कार्य करत असतो. हो ना.
हां.
खरं आहे. समजा आपण पहिल्यांदा घरी गणपती बसवत आहोत, तर मग दुसऱ्यांनी गणपती आणून बसवावा असे काही आहे का?
नाही, गणपतीच्या बाबतीत असं काही नाहीये प्रिया.
हं, हं.
तुझी इच्छा आहे ना, गणपती बाप्पा आपले आपण म्हणतो ना, इतके गोड आहेत ना, छान आहेत ना, की काही नाही, श्रद्धेचा भुकेला आहे फक्त परमेश्वर.
हं. हो ना. हं.
तुझी इच्छा आहे ना, तू बसवू शकते, काहीच प्रॉब्लेम नाही.
अच्छा. म्हणजे दुसऱ्यांनी आणून बसवावं असं काहीच नाहीये.
असं काही नाही, असं काही नाही. फक्त एक आहे हां, आता तू जर गणपती बसवतेस, ठीक आहे, ह्या वर्षी तुला इच्छा झाली म्हणून बसवलं, पुढच्या वर्षी तुला नाही आहे इच्छा, आता मला नाही होते, विचार करून ह्या गोष्टी करायच्या आहेत.
हं. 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 हं.
दुसऱ्या वर्षी पण जितके दिवस तुम्ही बसवलाय, दुसऱ्या वर्षी पण म्हणजे कंटिन्युअसली ती प्रथा सुरू तुम्ही करताय.
हो.
सुरू करताना तुम्हाला तो खूप विचारपूर्वक करणं गरजेचं आहे.
हं.
एकदा सुरुवात केली की त्याच्यात खंड नाही पडता कामा, खंड पडू देऊ नये.
हो ना. हो.
नाहीतर मग असं होतं ना की बऱ्याचदा आपण म्हणतो त्रास होतो, कशामुळे होतो, मग हे कुठेतरी आपल्याकडनं पण काही चुका होणार नाहीत याची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे.
होत. बरोबर. आणि समजा ह्या वर्षी आपण 1.5 दिवसाचा गणपती ठेवला, म्हणजे 1.5 दिवसाचा गणपती बसवला आणि पुढच्या वर्षी 5 दिवसाचा बसवला आणि पुन्हा आपण 1.5 दिवसाचा गणपती बसवला, तर असं चालतं का?
नाही ना, तुम्ही जी प्रथा सुरुवात केली ना तीच शेवट कंटिन्यू करू शकता, वाढवू शकता पण कमी नाही करायचं.
हो ना? बरं.
वाढवू शकता पण कमी नाही करू शकत.
गणेश मूर्ती भंग पावल्यास मूर्तीची पूजा करावी का?
कसं आहे ना की आता ह्या गोष्टी कोणी मुद्दाम करत नाही, चुकून होत असतात, बरोबर.
हो ना.
त्यामुळे गणपतीच्या समोर नागघासणी करायची, माफी मागायची आहे, ठीक आहे, आणि ती मूर्ती तुम्ही विसर्जित करायची आहे आणि लगेच दुसरी नवीन मूर्ती आणून तुम्ही त्याची प्रतिष्ठापना करायची आहे. बापरे, आता अपशकून घडला, आता काही होईल, अजिबात त्याचं घाबरायचं कारण नाही, भीती, पण काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. मूर्ती नाजूक असतात, तुम्ही कुठलीही विधी करता किंवा कुठलीही पूजा करताना ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. शक्यतो भंग पावणार नाही याची काळजी घ्या आणि जर असं इन केस चुकून झालंच तर मग ती मूर्ती विसर्जित करावी आणि लगेच दुसरी मूर्ती आणून स्थापन करावी.
अच्छा. गणपती बाप्पांचा जय जयकार करताना मोरया का म्हणतात?
तुला एक त्याची एक कथा सांगते हा मी प्रिया. चिंचवडला तुला माहिती आहे का ग, मोरया गोसावीचं मंदिर आहे गणपतीचं.
हो.
हां, खूप पुरातन मंदिर आहे आणि जागृत देवस्थान आहे. मोरया गोसावी हे गणेशाचे निस्सीम भक्त होते.
अच्छा.
त्यांचा जन्म 1375 साली झाला आहे. गणपतीचे आराधना ते अगदी लहान वयापासून करत होते. थेऊरला जाऊन त्यांनी 42 दिवस गणपतीची आराधना केलेली आहे, तपश्चर्याच केलेली आहे. त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन गणपतीने त्यांना आशीर्वाद दिला आहे. हां, त्यानंतर ते त्यांनी चिंचवडमध्ये आश्रमाची स्थापना केली. 117 वर्ष ते होते. हां, आणि तोपर्यंत म्हणजे जेव्हा जोपर्यंत त्यांचं शरीर एकदम छान साथ देत होतं तोपर्यंत ते गणपतीची आराधना आणि तपश्चर्या त्यांची चालू होती. ज्यावेळेस ते थकले त्यावेळेस गणपतीने त्यांना दृष्टांत दिला, स्वप्नात येऊन सांगितलं, तू नदीमध्ये स्नानासाठी जेव्हा उतरशील तेव्हा तुला मी दर्शन देईन.
हो.
हां, मग ज्या वेळेस ते दुसऱ्या दिवशी सकाळी ते स्नानासाठी नदीमध्ये जेव्हा गेले होते त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये मोठी मूर्ती तिथे त्यांना मिळालेली आहे.
हो.
हो, आणि ती मूर्तीची स्थापना त्या मंदिरात झालेली आहे. हां, आणि मग तेव्हापासून त्यांनी गणपतीने वरदान दिलं की गणपती बाप्पा मोरया हा जयघोष होईल, कायम तुझ्या नावाचा जयघोष होईल माझ्या नावाच्या पुढे. मग तेव्हापासून गणपती बाप्पा मोरया ही प्रथा किंवा हे वाक्य सुरू झाले.
हो ना.
हां,
गणेश विसर्जनाची विधी आम्हाला सांगाल का?
हो नक्की. गणपती बाप्पांचं तर आपण पूजन केलेलं आहे, बरोबर.
मला सांग, कोणीच खुश नसतं.
कोणीच नाही.
ते दिवस घरात कसे जातात ना हे कळत नाही अजिबात.
कळतच नाही. हो ना.
खरंय, म्हणजे अगदी जड अंतःकरणाने आपण गणपती बाप्पांना घेऊन जातो. म्हणतो ना आपण घरामध्ये 5 दिवस असतात, 10 दिवस असतात, पण आपण म्हणतो ना की ते कुठेतरी अटॅचमेंट होते.
खरं.
हां, ही खरं रियालिटी आहे.
आणि एक आनंदाचं वातावरण असतं.
एक्झॅक्टली, घरात आनंदाचं वातावरण असतं, इतकी छान अटॅचमेंट होते ना, लिटरली काही काही वेळेला तर डोळ्यातनं पाणी येतं की नका ना जाऊ तुम्ही.
हं. मी तर रडतच होते.
<laughs> एक्झॅक्टली, इतकी अटॅचमेंट होते, कुणालाच आवडत नाही.
नका जाऊ बाप्पा म्हणून.
पण आता शेवटी कसं आहे, काही गोष्टी आहेत त्या आपल्याला फॉलो करणं गरजेचं असतं.
हो ना.
मग अशा वेळेस काय आहे, गणपती बाप्पांना जेव्हा आपण विसर्जन करण्यासाठी नेतो, बघ ना आपले वाक्य म्हणजे स्लोगन्स जे आहेत ते सुद्धा, गणपती बाप्पा मोरया आपण आणताना, ठीक आहे, जाताना सुद्धा पुढच्या वर्षी लवकर या, बरोबर की नाही?
हं. हो ना.
हो ना, असं आपण गणपती बाप्पांना विनंती करतो.
हं.
अगदी सेम आहे, जाताना आपल्याला गणपतीची आरती करायची आहे, ठीक आहे.
हो.
आणि मग गणपतीला शेला वगैरे, गळ्यात माळ, कंठी सगळं घालून गणपतीला विसर्जनासाठी वाजत गाजत न्यायचं आहे.
हं, हं.
हां, ते सुद्धा वाजत गाजत न्यायचं आहे.
हं.
त्यावेळेस गणपती मोदकांचा नैवेद्यही तेवढाच महत्त्वाचा आहे, गणपतीला आधी दाखवणं आणि मग तुम्ही त्यांना बाहेर विसर्जनासाठी नेऊ शकता.
हं.
ह्या दिवशी ना खूप ठिकाणी आपण म्हणतो ना डाळ दिली जाते, वाटली डाळ, हां, ही पण प्रसाद म्हणून वाटली जाते.
हं, हं. हो. हं.
आणि खिरापत गोड म्हणून पिठी साखर आणि खोबरं असं एकत्र करून त्याची पण खिरापत वाटली जाते.
हं.
ठीक आहे. गणपतीचा आपण म्हणतो ना हे प्रसाद म्हणून देणं खूप गरजेचं आहे. काही ठिकाणी मोदकांचा प्रसादही परत मगाशी म्हटलं तसं श्रद्धेचा भाग आहे, पण ही जी आहे ना ही प्रथा पहिल्यापासून आलेली आहे. वाटली डाळ आणि हे दिलं जातं आणि मग गणपती बाप्पांना विसर्जित केलं जातं.
हं.
आणि मी मगाशी म्हटलं तसं शाडूची मूर्ती असेल तर त्याचं विसर्जन आपण घरच्या घरी पण नक्कीच करू शकतो.
हं, हं.
वाजत गाजत तुम्ही गणपती बाप्पांना न्यायचं आहे जिथे विसर्जन करायचं आहे तुम्हाला. तुम्ही एक मोठा टब घ्या, त्याच्यामध्ये फुलं सगळीकडे टाका, फुलांच्या पाकळ्या आणि थोडासा गुलाल, गुलाल पण उधाळा अबीर गुलाल म्हणतो ना, उधळीत रंग, थोडासा गुलाल टाकायचा आहे.
हं. हं. हं, हं. हो. हं, हं.
आणि गणपती बाप्पांना पुढच्या वर्षी परत येण्यासाठी प्रार्थना करून मग विसर्जित करायचं आहे त्यामध्ये.
हं.
आणि ती जी मृदा राहते ती 2 दिवसानंतर आपण आपल्या झाडांना नक्कीच टाकू शकतो.
हं. हं, हं, हं. म्हणजे आपल्या झाडांमध्ये ती मृदा घालावी.
हां, हो हो हो, नक्कीच नक्कीच.
हं, हं. अच्छा.
हे POPचं होत नाही ना, POPचं मग ते मी खूप वेळा पाहिलंय की नंतर एकदा विसर्जित केल्यानंतर मग ते गणपतीचे खूप आपण ते विरघळत नसल्यामुळे अवशेष वगैरे पाहिले नाही होत.
हं. हो. बऱ्याच नदी तलावांमध्ये आपण पाहिले आहे, की विसर्जनानंतर त्या मूर्ती अर्ध्या विरघळल्यात, अर्ध्या तरंगतायत, वरती कुठेतरी म्हणजे आपण हं.
एक्झॅक्टली. हो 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 हो, मग ते खूप वाईट वाटतं ना, म्हणून मग शेवटी मी म्हटलं तसं शक्यतो तुम्ही शाडू मातीच्याच मूर्ती आणा, म्हणजे आपल्यासमोर आपल्या बाप्पाला आणि तो म्हणतो ना आपण आपल्या बरोबरच राहतो आपल्या घरामध्ये मृदेच्या स्वरूपामध्ये.
हं. हं. हो ना. गणपती बाप्पांची पूजा कशी करावी हे आम्हाला सांगितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद मॅडम.
Thank you.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.